पुष्पा स्टाईल चंदन तस्करी करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तेहतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. BULDHANA जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकाने काल सायंकाळी मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर बोदवड नाक्याजवळ पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.
बोदवड नाका या ठिकाणी अचानक वाहन चेकिंग नाकाबंदी लावली असता नाकाबंदी एस सी शिरसाट, त्याचप्रमाणे एस सी रोकडे, त्याचप्रमाणे पी सी सोनवणे आणि पी एस आय शिंगारे हे कारवाई करत असताना आयशर क्रमांक एम एच सतरा ए यू शहाण्णव चौसष्ट या वाहनाला थांबवले. सदर वाहनाचा जो चालक आहे त्याला नावगाव विचारले व वाहनामध्ये असलेल्या मालासंबंधित विचारणा केली. सदर वाहनाच्या चालकाने त्याचे नाव जैनुद्दीन शेख अजिमुद्दीन, वय वर्षे एक्केचाळीस वर्ष, राहणार इस्लामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. मालाबाबत त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चंदनाचा चंदनाचे लाकडे व भुसा असल्याबाबत माहिती दिली. त्यानुसार सदरची गाडी पोलीस स्टेशन मलकापूर शहर या ठिकाणी आणण्यात आली. सदर गाडीमध्ये आयशर गाडीमध्ये कप्पा बनवलेला असून सदर कप्प्यामध्ये प्लास्टिकच्या प्लास्टिकच्या थैल्यांमध्ये चंदनाची लाकडे व चंदनाचा भुसा मिळून आला. सदरच्या कारवाईमध्ये जो मुद्देमाल मिळून आला त्यामध्ये एकूण चंदनाचे लाकूड असलेले सत्तावीस पोते, वजन सहाशे एकोणतीस किलो, किंमत अंदाजे बावीस लाख एक हजार पाचशे रुपये. तसेच चंदनाचा जो लाकडी भुसा त्याचे भुसा मिळून आला त्याचे वजन अंदाजे दोनशे किलो, किंमत अंदाजे सत्तावीस सत्याऐंशी हजार चारशे रुपये. आणि वाहन जे जप्त करण्यात आले एम एच सोळा ए यू शहाण्णव चौसष्ट आयशर वाहन, या वाहनाची किंमत सोळा लाख रुपये. असे एकूण अडतीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल कारवाई दरम्यान जप्त करण्यात आलेला आहे.